मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली. तो दिवस म्हणजे 9 डिसेंबर. आणि आज पाहतो की आपण सलग 20 दिवस झाले हत्येला, परंतु अद्यापपर्यंत पाचव्या आरोपीला अटक होताना पाहायला मिळत नाही. आणि आज Beed जिल्ह्यामध्ये भव्य असा हा मूक मोर्चा निघालेला पाहायला मिळतोय, कारण की या मोर्चामध्ये अनेक नेते असतील, खासदार असतील, आमदार असतील सहभागी झालेले असताना पाहायला मिळतात. आपल्याला पाहायला मिळतं की Beed विधानसभा मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झालेले असताना सुद्धा पाहायला मिळतात. त्या ठिकाणी संदीप क्षीरसागर सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. आपण पाहतो की संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे आणि आपण पाहतो की जी खंडणी मागितली, खंडणी प्रकरणी गुन्हा दाखल झालेल्या आरोपींना अटक करा या मागणीसाठी हा मोर्चा आहे. खंडणीतील आरोपीवर स्वतः स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येच्या कायदेशीररित्या गुन्हा दाखल करा, मस्साजोग येथील कायमस्वरूपी पोलीस चौकी मंजूर करावी या मागणीसाठी हा मूक मोर्चा आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे, आपल्याला पाहायला मिळतो. आपण पाहतो की या ठिकाणी या आतापर्यंत या मोर्चामध्ये छत्रपती संभाजी राजे सुद्धा दाखल झालेले आहेत आणि आमदार संदीप क्षीरसागर सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आपण पाहतो की अनेक खासदार आणि अनेक आमदार सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत आणि स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी ही जनता आहे ती रस्त्यावर उतरताना सुद्धा पाहायला मिळते. जोपर्यंत स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावरच हटणार नाही, असंच या ठिकाणी जनतेचं म्हणणं असताना सुद्धा पाहायला मिळतंय. परंतु आता या ठिकाणी पाहतो की या मोर्चामध्ये आमदार सुरेश धस असतील, आमदार संदीप क्षीरसागर असतील, मोर्चामध्ये सहभागी न्याय मिळण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. आपण पाहतो की विधान भवनात सुद्धा त्यांनी अनेक प्रश्न हे या स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी विधान भवनात सुद्धा मांडताना सुद्धा पाहायला मिळालं. परंतु आज हा मूक मोर्चा निघालेला आहे आणि मूक मोर्चामध्ये प्रत्येकाची मागणी आहे की संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, अशीच मागणी एकंदरीत पाहायला मिळते. Mauli News Mediaसाठी अभिजित पवार, Beed.